वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत असणारा पंढरपूरचा विठ्ठल, पंढरपूरचा विठ्ठल हा खरंच गौतम बुद्धाचा अवतार होता का? लोक म्हणतात की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे आणि पंढरपूरचं जे विठ्ठल मंदिर आहे बुद्ध विहार आहे. तर मंडळी, नेमकी सत्य परिस्थिती काय आहे आपल्याला सत्य जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता सध्या बुद्धगयेमध्ये जो वाद चालू आहे तोच वाद जर पंढरपूरमध्ये निर्माण झाला तर भविष्य धोक्यात आहे. मग पंढरपूरचा विठ्ठल हा खरंच बुद्ध होता का, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये तयार झाला असेल. सगळ्या लोकांनी याच्यावर चर्चा केली, सगळ्या लोकांनी वारंवार आपलंच खरं आहे हे लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु नेमकी परिस्थिती काय? पंढरपूरचा विठ्ठल खरंच बुद्ध होता का? पंढरपूरचं जे विठ्ठल मंदिर आहे खरंच बुद्ध विहार होतं का? या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे आणि अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध होता का. जे अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले तत्वज्ञानी आहेत का, जे स्वतःला अभ्यासू म्हणतात का, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलंय की गौतम बुद्ध खरंच विठ्ठल होते का आणि विठ्ठल हे खरंच गौतम बुद्ध होते का. सगळी गोष्ट क्लिअर केलेली आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे की पंढरपूरचा विठ्ठल होता तरी कोण, बुद्ध होता का अजून दुसरा कोणी होता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की पंढरपूरचा विठ्ठल हा खरंच गौतम बुद्धांचा अवतार आहे का? वारकरी संप्रदायातल्या अनेक संतांच्या अभंगामध्ये वारंवार बुद्धांचा उल्लेख येतो आणि मग ते बौद्ध धर्माचे अनुयायी काय सांगतात की तुमच्या वारकरी संप्रदायाच्या संतांच्या अभंगामध्ये हे सिद्ध झाले की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्धच आहे. पंढरपूरचा विठ्ठलाचं जे मंदिर आहे बुद्ध विहार आहे, याच्यावर हिंदू लोकांनी आक्रमण केलं आणि त्याला विठ्ठल बनवलं. विठ्ठल हे दुसरा व्यक्ती नाहीये, विठ्ठल हा गौतम बुद्धच आहे, हे लोक वारंवार ठणकावून सांगत असतात. तर मंडळी, नेमकं सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की पंढरपूरचा विठ्ठल आहे का नाही, पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध आहे का, पंढरपूरचं जे मंदिर आहे बुद्ध विहार आहे का. जे लोक म्हणतात ना पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने स्पष्ट करून सांगणार आहे, ठणकावून सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पंढरपूरचा विठ्ठल कोण होता हे आजच्या व्हिडिओमध्ये सिद्ध होणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, गौतम बुद्ध कोण होते. आता गौतम बुद्धांना जी बुद्ध पदवी मिळाली, ही बुद्ध पदवी ज्ञान या शब्दाने वर्तन केलेली आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ होतो ज्ञानी पुरुष, बुद्ध या शब्दाचा अर्थ होतो शहाणा माणूस. तर ही बुद्ध ही पदवी आहे आणि आपल्या भारतामध्ये एकूण अठ्ठावीस प्रकारचे बुद्ध झाले. आता दोन बुद्ध तुमच्या समोर मांडतो, एक म्हणजे भगवान बुद्ध आणि दुसरे म्हणजे गौतम बुद्ध.
भगवान बुद्ध हे वेगळे आणि गौतम बुद्ध हे वेगळे, या दोन गोष्टी लक्षात घ्या. आणि ह्या दोन गोष्टीवरच सगळं महाभारत अवलंबून आहे. या दोन गोष्टी क्लिअर केल्या तर तुमच्या लक्षात येईल की पंढरपूरचा विठ्ठल हा नेमका होता तरी कोण. तर मंडळी, दोन बुद्ध आहेत. पहिले भगवान बुद्ध यांचा जन्म गया या ठिकाणी झाला. आई अंजना पोटी आणि वडील हेमसदन यांच्या पोटी त्या भगवान बुद्धांचा जन्म झाला. आणि दुसरे जे गौतम बुद्ध आहेत हे बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत. शुद्धोदन नावाच्या राजाच्या पोटी, महामाया आईच्या पोटी आणि लुंबिनी नेपाळ या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांनी जगाला सत्य, अहिंसा धर्म शिकवणारा बौद्ध धर्म लोकांना दिला. तर या दोन व्यक्ती वेगवेगळ्या आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच गौतम बुद्ध आणि भगवान बुद्ध यांचा कार्यकाळ सारखा असल्यामुळेच बुद्ध गयाचं जे मंदिर आहे तिथेही वाद तयार झाला आणि इथेही आता पंढरपुरामध्ये हा वाद तयार होतोय. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जाणून घेऊया, हे दोन बुद्ध जर वेगळे आहेत तर मग वारकरी संप्रदायाच्या संतांनी जे अभंग सांगितलेत हे अभंग नेमके कोणत्या बुद्धाला संबोधून आहेत? नेमकं जे लोक म्हणतात की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे, तर ते बुद्ध आहे याला काही कारणं आहेत. ते कारणं देतात, ते कोणती कोणती कारणं देतात तर त्या अभंगाची प्रमाणं देतात. तर त्या अभंगाची प्रमाणं मी लिहून आणलेली आहेत आणि सगळी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची लक्षण लक्षात घ्या. वारकरी संप्रदायातले जे संत आहेत, या वारकरी संप्रदायातल्या संतांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला बौद्ध म्हणलेला आहे. बौद्ध म्हणून त्याचा त्या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. कोणी स्वीकार केला? वारकरी संप्रदायाच्या संतांनी. तर सगळ्यात अगोदर आपण जनाबाईचा अभंग बघूया. जनाबाईचा अभंग काय सांगतो? होऊन या कृष्ण कंस वधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा. जनाबाई काय सांगते? होऊन या कृष्ण कंस वधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा. संत नामदेव महाराजांचा सुद्धा अभंग आहे. गोकुळी अवतार सोळा सहस्त्रवरू, आपण योगेश्वरू बौद्ध रूपी. इथेही नामदेव महाराज पंढरपूरच्या विठ्ठलाला बौद्ध म्हणतात. बरं, संत तुकाराम महाराज सुद्धा पंढरपूरच्या विठ्ठलाला बौद्ध म्हणतात. बौद्ध अवतार माझी अदृष्टा, मोन्य मुखे सुखे निष्ठा धरियली. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. आता संत एकनाथ महाराज सुद्धा काय म्हणतात? लोक देखोन या उन्मत दारानी आसका, न बोले बौद्ध रूपे ठेवले जदनी हात. एकनाथ महाराज सुद्धा पंढरपूरच्या विठ्ठलाला बुद्ध म्हणतात. बरं, संत बहिणाबाई सुद्धा सांगतात, कलयुगी बौद्ध रूपी धरी हरी, तुकोबा शरीर प्रगटला. आणि नामदेव महाराजांचा तर अभंग माहिती आहे. धर्मलोपला झाला हे तू न पहाशी, या लागी बौद्ध रूपे पंढरीशी धरियले. अशा प्रकारचे अभंग संतांनी वारंवार त्यांच्या गाथेमध्ये लिहिले. आणि या अभंगातून काय सिद्ध होतं की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्धच होता.
हे बौद्ध धर्माचे अनुयायी काय म्हणतात की पंढरपूरचा विठ्ठल बौद्ध होता. तर त्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे की वारकरी संप्रदायातल्या संतांनी जे अभंग लिहिलेत या अभंगाच्या माध्यमातून त्यांनी वारंवार वारंवार बौद्ध या शब्दाचा उल्लेख केला. ज्ञानेश्वर महाराजांनी तर ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये सांगितलं, एके हाती दंतू सो स्वभावता खंडेतू आणि बोधमत संकेतू वार्तिकांचा. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा बौद्धांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे होतं काय, या सगळ्या गोष्टीवरून ते काय म्हणतात की पंढरपूरचा विठ्ठल हा बौद्ध होता. तर या गोष्टीला आपण थोडंसं बाजूला करू. खरं पाहायला गेलं तर आपण पंढरपूरची जी मूर्ती आहे विठ्ठलाची ती डोळ्यासमोर आणा आणि विठ्ठलाची मूर्ती डोळ्यासमोर आणून त्या विठ्ठलाच्या मूर्तीचं आपण वर्णन बघा. त्या मूर्तीचा आणि गौतम बुद्धाच्या मूर्तीचं फक्त चाळीस टक्के साम्य येतं, पूर्ण साम्य त्या ठिकाणी जुळत नाही. पंढरपूरची जी मूर्ती आहे ही मूर्ती त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या मूर्तीला सुसंगत नाही. ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. फक्त कान आणि डोळे हेच फक्त गौतम बुद्धाच्या मूर्तीसारखे सारखे आहेत, बाकी सगळा त्या ठिकाणी फरक आहे. तर फरक कोणता कोणता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तो फरक सुद्धा मी या ठिकाणी आणलेला आहे. बघा, विठ्ठलाच्या पिंडीवर विठ्ठलाची जी मूर्ती आहे या विठ्ठलाच्या मूर्तीच्या वर शिवपिंडीसारखा आकार आहे. आणि गौतम बुद्धाची जर आपण मूर्ती पाहिली तर गौतम बुद्धाच्या मूर्तीवर जटा आहेत बघा, अशा जटा गुंडाळलेला तुम्हाला आकार मिळेल. म्हणजे गौतम बुद्धाच्या पिंडीवर त्या ठिकाणी जटेचा आकार आहे आणि विठ्ठलाच्या पिंडीवर शिवपिंडीचा आकार आहे. म्हणजे ही सुद्धा लक्षणं जुळत नाहीत. दुसरं लक्षण, विठ्ठलाच्या त्या ठिकाणी छातीवर कौस्तुभमणी आहे, गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. हा कौस्तुभमणी त्या गौतम बुद्धाच्या मूर्तीमध्ये आपल्याला आढळून येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे विठ्ठलाच्या छातीवर भृगु ऋषीने मारलेली लाथ त्याचं निशाण आहे. गौतम बुद्धाच्या मूर्तीमध्ये कुठेही हे निशाण सापडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विठ्ठलाच्या मूर्तीवर करदोडा आहे, पितांबर आहे, शंख चक्र गदा आहे, वीट आहे पुंडलिकानं दिलेली. हे सगळे लक्षणं त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्तीमध्ये आपल्याला दिसून येत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणता महाराज तुम्हाला सिद्ध काय करायचंय? मला हे सिद्ध करायचंय की पंढरपूरच्या ज्या विठ्ठलाची जी मूर्ती आहे, विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये गौतम बुद्धाच्या मूर्तीमध्ये बराचसा फरक आपल्याला आढळून येतो. आणि या फरकावरूनच सिद्ध होतं की पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती ही बुद्धांची नाही. तर तुम्ही काय म्हणता मग संतांनी सांगितलं ते चुकीचं आहे का? जे वारकरी संप्रदायाच्या संतांनी जी अभंग रचना केलेली आहे ही अभंग रचना भगवान बुद्धांना उद्देशून केलेली आहे. जे विष्णूचे चोवीस अवतार आहेत, हिंदू धर्मामध्ये विष्णूचे जे चोवीस अवतार सांगितलेत, या चोवीस अवतारापैकी जो नववा अवतार आहे बौद्ध अवतार, हा बौद्ध अवतार हिंदूमध्ये आहे. आणि अवतार नावाची संकल्पना बौद्ध धर्मात मान्य नाही.
मूर्तीपूजा बौद्ध धर्मात मान्य नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. गौतम बुद्ध गेल्यानंतर दोन त्या ठिकाणी पंथ तयार झाले, हिनयान आणि महायान. एक मूर्तीपूजा मानणारा आणि एक मूर्तीपूजा न मानणारा, असे दोन पंथ तयार झाले. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवरून सिद्ध होतं की वारकरी संप्रदायातल्या सगळ्या संतांनी विष्णूचा जो नववा अवतार आहे भगवान बुद्ध यांना उद्देशून त्या ठिकाणी अभंग रचना केलेली आहे. मग बुद्ध या शब्दाचा अर्थ तुमच्या समोर क्लिअर झाला. हा हा आणि दुसरी एक गोष्ट मी आवर्जून सांगतो, वारकरी संप्रदायाच्या संतांमध्ये, संतांच्या अभंगामध्ये गौतम बुद्ध अशा शब्दाचा उल्लेख कुठेच आलेला नाही. फक्त बौद्ध या शब्दाचा उल्लेख आला आहे, बुद्ध विटेवरी असा उल्लेख आलेला आहे. मग तो बुद्ध कोण हा प्रश्न तुम्हाला आता एखादा आमदार असेल तर काय सगळेच आमदार थोडी असतात, त्या आमदार ही पदवी आहे, जसं बुद्ध ही पदवी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणूनच पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध नाही ही गोष्ट लक्षात घ्या. पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही ही गोष्ट कटाक्षाने तुम्ही आवर्जून लक्षात ठेवावी, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि जर लोक अशा पद्धतीने चर्चा करीत असतील तर या चर्चेला तुम्ही त्या ठिकाणी बळी पडू नका. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाठवा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की पंढरपूरचा विठ्ठल नेमका होता तरी कोण. ही सगळ्यांना माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. आणि अजून नवनवीन माहिती मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.